पुढील बातमी येत आहे ती नाशिकमधून. नाशिकमध्ये उद्या शिक्षक आमदारकी पदासाठी मतदान प्रक्रिया संपन्न होणार आहे आणि यासाठी आता प्रशासन सज्ज झाले आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात मतपत्रिकेचे आणि मतदान प्रक्रियेचे साहित्य वाटप करण्यात आले. यासाठी जिल्हा प्रशासनाने योग्य नियोजन केले असून बोगस मतदान आढळू नये यासाठी मायक्रो ऑब्झर्वर इलेक्शन ड्युटी ठेवली आहे. त्याचप्रमाणे सर्व शिक्षकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा अशी या दरम्यान आवाहन देखील या दरम्यान करण्यात आले आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी एकूण नव्वद मतदान केंद्र असून पाचही जिल्ह्यात मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा जिल्हा प्रशासन हे सज्ज झाले आहे. बघूयात या दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी शशिकांत मंगरुळे यांनी अधिकची माहिती दिली आहे.
काय नेमकं प्रिकॉशन घेण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीने ही संपूर्ण प्रक्रिया असणार आहे?
संपूर्ण प्रक्रियेदरम्यान आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर आमची वेबकास्टिंगची सुविधा केलेली आहे, ज्याच्याद्वारे आमचं लाईव्ह स्ट्रीमिंग चालू असेल. हे live streaming Election Commission of India बघू शकताय. मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय मुंबईमध्ये त्याचं निरीक्षण होणार आहे. त्यासोबत विभागीय आयुक्त कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयात देखील लाईव्ह स्ट्रीमिंगच्या द्वारे प्रत्येक मतदान केंद्रावर लक्ष ठेवलं जाणार आहे. त्यासोबतच पूर्ण प्रक्रियेची पाहणी करण्यासाठी आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर मायक्रो ऑब्झर्वर आम्ही नियुक्त केलेले आहेत. त्याद्वारे ते डायरेक्टली ऑब्झर्वरना देखील ते रिपोर्टिंग करणार आहेत.
किती मतदान केंद्र आहेत संपूर्ण विभागामध्ये आणि मतदारांना काय आव्हान आहे?
संपूर्ण विभागामध्ये नव्वद मतदान केंद्र आहेत. नव्वद पैकी एकोणतीस मतदान केंद्र हे आपले नाशिक जिल्ह्यात आहेत. मतदानाला आव्हान राहील की त्यांनी शंभर टक्के मतदानाला यावं, त्यांनी आपला जो मतदानाचा हक्क आहे तो निर्भयपणे बजवावा. त्यांचं मतदान हे पूर्णपणे गोपनीय राहणार आहे. कोणत्या मतदान केंद्रावर कुठल्या उमेदवाराला मतदान झालेलं आहे हे कुठेही बाहेर कळणार नाहीये, कारण पूर्ण मतपत्रिकांची मतमोजणीच्या अगोदर सरमिसळ होणार आहे. त्यामुळे त्यांनी निर्भयपणे मतदान करावं आणि लोकशाहीतला आपला हक्क बजवावा.